हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे आजच्या माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या santoshi fashion Marathi चॅनलवरती सुद्धा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि सर्वांचंच, ज्याचं नाव आहे santoshi fashion Marathi channel. तर सकाळीच आज तर मैत्रिणींनो, इथं बघू शकता मी इथं किती ब्लाऊज आणि कसे शिवलेले आहेत ते नक्कीच बघू शकता तुम्ही. तर हा व्हिडिओ आहे मी गावाला जाण्याच्या एक दिवसाच्या अगोदरचा व्हिडिओ आहे. तर मला अपलोड करणं झालंच नाही, तर मी आज अपलोड तर हे बघा, इथं 4 ब्लाऊज माझे शिवलेले आहेत. तर कसे शिवलेत ते आपण बघूया. तर हे बघा, एक साधा पीस आहे आणि हे साडीतले आहेत. तर बघूया कसे शिवलेत आणि गळे कसे काढलेत ते बघूया. तर हे बघा, हे आत्ताच शिवलाय मी, ज्येष्ठ शिवल्या शिवल्याच म्हणलं दाखवा, आता ती घेऊन जातील ना, म्हणलं दाखवा तुम्हाला कसं शिवलंय ती. तर ह्याचेच लटकन बनवलं आहे मी फॅब्रिकचेच आणि दोरी पण ह्याचेच बनवले. थोडंसं राहिलेला कपडा थोडासा कमी पडला होता, पण मी ॲडजस्ट केला आहे. आणि असं साधा सिंपल गोल गळा आणि ह्याला अशी लेस लावली मी सेम तशाच कलरची. तर हे आहे 34 साईजचा ब्लाऊज आहे, 34 साईजचा ब्लाऊज आहे आणि शॉर्ट हात आहे. तर हे 4 टच ब्लाऊज आहे, 4 टच. तर ह्याचे पॉप बघा कसे आले. आता 4 टच ब्लाऊज आहे हे आणि हे आहे 34 साईजचा. तर हे झाला एक नंबर. तर दुसरा पण बघूया आपण. तर हे बघा 2 नंबरचा. तर 2 नंबरचा पण एकदम गोल राऊंड गळा आहे आपला आणि असे लटकन बनवले दोरी लावून. तर जेवढा कपडा होता ना तेवढा उरलेल्या वाचलेल्या कपड्यामध्ये मी इथं अशा पद्धतीचे लटकन बनवले आणि गोल साधा सिंपल गळा काढला आहे आणि अशी लेस लावले गळ्याला आणि ह्याचे शॉर्ट हात आहे, शॉर्ट स्लीव्ज. अशी बॉर्डर होती साडीला. गेल्या व्हिडिओ मागलच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलीच आहे ही ह्याच्यामधली साडी वगैरे. तर हा त्याचा ब्लाऊज आहे आणि हे कटोरी ब्लाऊज आहे आणि हे आहे आपलं 44 40 साईजचा ब्लाऊज आहे. काच बटन वगैरे केलेला आहे आणि कटोरी वगैरे हे बघा अशा पद्धतीचा मी टच दिलेला आहे इथं कटोरीला.
हे बघा, असा टच दिलाय मधून. या अशा पद्धतीचा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. तर बघूया आपण हे 3 नंबरचा ब्लाऊज. 3 नंबरचा ब्लाऊज बघू कसा होतो. तर ही ह्याच्यावरची साडी मी माग गेल्या व्हिडिओमध्ये तर मी दाखवलेलीच आहे. ह्याच्यावरची साडी आणि ही ब्लाऊज आहे. तर बघूया आपण 3 नंबरचा ब्लाऊज. तर हे बघा, 3 नंबरचा ब्लाऊज आहे. तर मी ह्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण ह्याचा गळा कसा काढायचा, फोर टच, ह्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. ह्याला हुकलूक वगैरे मी करून ठेवलेला आहे. आणि हा ब्लाऊज मस्त असं लॉंग स्लीव्ज आहे, साध्या सिंपल डेलीवेअरच्या साडीमधला आहे. आणि हे पण असा फोर टचच आहे. हे बघा, हे आता शिवलेला नाही आहे, ह्याला आता झालं थोडंसं म्हणजे 4-5 दिवस झाले शिवून ह्याला. म्हणलं चला तुमच्याबरोबर ह्याच्यासोबत शेअर करूया. तर डेलीवेअरच्या साडीमधला ही साधा सिंपल, ह्याला नॉट लावली अशी आणि लटकन बनवले आणि गोल गळा काढून आपली अशी लेस लावली. तर हे एक झाला आपले 3 नंबरचे 3 ब्लाऊज झाले आपले. तर हे साधा साधा पीस आहे हे, बिना अस्तरचा नॉर्मल. आणि हे पण गोल गळाच काढलेला आहे मी, ह्याला काच बटन वगैरे केलेला आहे आणि शॉर्ट स्लीव्हजच आहे हे पण. हे बघा, ह्याला ह्यात शिलाई वगैरे सगळं व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. म्हणलं घेऊन जातील, म्हणलं जसं घेऊन जातील ना तर तुमच्याबरोबर शेअर करायचं राहून जाते. तर हे बघा, कटोरी आहे आणि हे आहे 32 साईजचा ब्लाऊज अशा पद्धतीचा. फिनिशिंग बघा, थोडं शिवून ठेवले होते ना घडी मारून, त्याच्यामुळे थोडासा असं गोळामोळा झालेला आहे. तर 4 नंबरचे 4 ब्लाऊज झाले अशा पद्धतीनं मस्तपैकी. तर अजून खूप सारे आहेत, तर जसं शिवल ना तसं आपण बघूच या पुढं संपूर्ण व्हिडिओमध्ये कसे कसे ब्लाऊज शिवलेले आहेत ते. मैत्रिणींनो, हे बघा, बघू शकताय मी इथं हा ब्लाऊज मी माझाच आहे, ह्या ब्लाऊज शिवलेला आहे इथं. तर मी अशी खड्यांची डायमंडची लेस मी गळ्याला यूज केलेला आहे आणि हे पण मी इथे यूज केलेलं आहे. तर हे काय काय झालं माहिती आहे का तुम्हाला सांगायचं कारण म्हटलं तर काय झालं माहिती आहे का, हे आहे ना हे ओव्हर वाटायला लागली जास्त, म्हणजे थोडंसं कॉम्बिनेशन छान दिसत नाही आहे. म्हणलं हे लेस म्हणलं आपण लावून घेऊया. तर मी आता काय करणार आहे माहिती आहे का, हे लेस मी इथं काढणार आहे, हिला हे काढणार आहे आणि ही लेस मी इथं गळ्याला अशी अटॅच करून घेतलेली आहे ह्याच्या साहाय्याने. तर हे बघा, हे फेविक्विक आहे आणि फेविक्विकनं मी चिटकावून घेतलेला आहे. व्हिडिओ काढायचं लक्षातच नाही राहिलं, त्याच्यामुळं मी व्हिडिओ काढलाच नाही आहे. म्हणलं आता व्हिडिओ तर काढलाच नाही, म्हणलं चला आपण इथं चिपकाव कशी ही लेसला चिपकावून घ्यायची ते तर म्हणलं चला कसे चिपकावले ते तरी तुमच्याबरोबर शेअर करूया. तर अशा पद्धतीनं मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. तर दाखवते थोडं, कारण पुढच्या साईडला पण थोडंसं घेतले, मागच्या साईडला जर लावलं तर थोडंसं चांगलं दिसत नाही ना, म्हणून त्याच्यामुळं मी इथंपर्यंत घेतलेलं आहे. तर इथं थोडंसं मी चिटकावून दाखवते तुम्हाला. तर साधा फेविक्विकच घेतला आहे मी. हे बघा, हे बघा, असं चिटकावून आपल्याला सोडून द्यायचं आहे, कारण सुकलं ना तर आपण इथं धाग्याने अटॅच करून घ्यायचं. मधी मधी कॉल यायला लागला मैत्रिणींनो, मधी मधी फोन वगैरे यायला लागले, कारण मला उद्या जायचं आहे गावाला, म्हणून हे मी ब्लाऊजचं इथं करायला घेतले. मला वेळ पण नाही आहे की ब्लाऊज व्हिडिओ काढायसाठी, तर शिवून घेतला आहे पूर्ण. आणि आता इथं म्हणलं थोडंफार तुमच्याबरोबर शेअर करावं की कसं चिटकावायचं आणि कसं लेस अटॅच करायचं, तर म्हणलं चला तुमच्याबरोबर दाखवते. तर हे बघा, मी इथं हे साधा आपला रोजचा रेग्युलर वारचा फेविक्विक घेतला आहे आणि हे असे अशा पद्धतीत इथं मी हे बघा असं चिटकावून घेतले. आणि ह्याला काय करायचं माहिती आहे का, आता इथं आपण सुईच्या साहाय्याने धाग्यानं सुईनं इथं ह्याला टाके मारून घ्यायचं, कारण एकदम परफेक्ट आपलं फिटिंग एकदम काम होऊन जाईल. तर ह्या अशा पद्धतीनं मी इथं करत आहे बघा. आता हे काय करणार आहे, हे चिपक हे झालं ना तर मी खाली फक्त हे ट्राय केला की हे लेस ह्याला शूट होते का नाही होत, तर ही लेस शूट होत नाही आहे, ओव्हर दिसायला लागले, म्हणून मी आता ही लेस जोडून घेतलेला आहे. आणि हे अशा पद्धतीने मी तर लेस लावून घेतली आणि साधा सिंपलच शिवलं आहे, काही जास्त डिझाईन वगैरे केलेली नाही आहे. तर हे बघा, थोडंसं हलाझुला केलं तर हे निघून जाईल लेस. तर अशा पद्धतीची येल्लो कलरची साडी आहे आणि हे ब्लाऊज आहे. आणि गावाकडं जवळ थोडंसं पूजा वगैरे आहे, तर त्याच्यासाठी मी गावाला चाललेली आहे. उद्याच निघणार आहे, अर्जंटच ठरलं माझं गावाला जायचं, म्हणून मला काही व्हिडिओ काढायचा शक्य झालं नाही आहे. तर बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं. मी आता काय करते ह्याला माहिती आहे का, हे एवढी जे राहिली ना तर मी तर हाताला पण मी हेच लेस लावणार आहे, हाताला जोडून घेते आणि हे आता इथं मी इथं एवढीशी लेस कट करून टाकते. हे बघा अशा पद्धतीने हे जेवढी होईल ना तेवढी मी इथं आता हाताला लावणार आहे. तर हे एवढीशी होऊन जाईल हाताला. हे बघा अशा पद्धती जेवढीशी होऊन जाईल हाताला मी आता लावून घेते, हाताला पण लावणार आहे. आणि हात साधे सिंपलच ठेवणार आहे, जास्त ओव्हर करणार नाही आहे. तर कशी वाटला ब्लाऊज मला नक्कीच बाई मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्या अशा पद्धतीनं आपला ब्लाऊज तयार झालेला आहे, हुक लुक वगैरे केलेला आहे. अजून साडीला फॉल लावायचा आहे. ते बोलतात की आताच निघायचं, तर मी बोलली मला आता होत नाही आणि मी आता काही निघत नाही, उद्या जाऊ असं सांगितलं मी त्यांना. अशी नॉट लावलेली आहे, हे बघा अशी नॉट लावली आणि असं ह्याचेच लटकन बनवले. आता माझ्याकडं वेळच नाही ना, टाईमच नाही, तर म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया नक्कीच. तर हे बघा अशा पद्धतीचं मी साधा सिंपल एकदम मस्त अशी लेस चिटकवून घेतली. आता ह्याला धाग्यानं मी इथं अटॅच करून घेणार आहे लगेचच आणि हे पण लेस मी इथं काढून टाकणार आहे. तर मैत्रिणींनो कसं वाटला ब्लाऊज मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा अशा पद्धतीनं. आणि इथं हाताला पण मी लावणार आहे. तर ह्या अशा पद्धतीनं बॉर्डर आहे साडीची आणि हे त्याच्यामधला असा पूर्ण वर्क ब्रॉकेटचा अशा पद्धतीचा ब्लाऊज आहे. आणि मला डिझाईन वगैरे काही जास्त आवडत नाही आहे, त्याच्यामुळं मी इथं साधा सिंपलच गोल गळा काढलेला आहे आणि अशी लेस मी डायमंडची लावलेली आहे. तर चला मैत्रिणींनो, कसा वाटला ब्लाऊज ते नक्कीच मला सांगा. तुम्ही पण असं म्हणजे हे दाखवायचं कारण असं आहे की तुम्ही पण अशा घाई गडबडीच्या टायमाला असं तुम्ही लावू शकताय आणि अशा पद्धतीचं तुम्ही अर्जंटमध्ये करू अशी लेस आणून तुम्ही पण एकदम लावू शकताय, म्हणून मला हे दाखवायचं कारण आहे. कसं असते माहिती आहे का, आपण कस्टमरच्याच ब्लाऊज शिवण्यामध्ये कस्टमरचे ब्लाऊज शिवण्यामध्येच आपण बिझी असतो अशा आणि आपले तर काही शिवणं होतच नाही. म्हणलं एखाद्या तरी साडीमधलं आपण ब्लाऊज आपल्याला म्हणलं साड्या भरपूर आहेत, ब्लाऊज पण भरपूर आहेत शिवायचे. एवढे मोठे ब्लाऊज आणि एवढ्या मोठ्या साड्या भरपूर सगळ्या ठेवल्या आहेत, पण मला काही दुसऱ्याचं शिवण्यामध्येच वेळ भेटत नाही. मी काही माझा ब्लाऊज शिवत नाही. म्हणलं चला आता हे मी एक ब्लाऊज मला माझ्यासाठी मी शिवणार, कारण तिथं पूजा वगैरे आहे आमच्या आईच्या, म्हणजे आईच्या माहेरामध्ये मोठा मारुती आहे, मारुतीचं आराधना आहे. तर माझी मावशी पण आईच्या माहेरामध्येच दिलेली आहे, तर मावशीचं आराधना आहे मोठं. मग ते पूजासाठी मी ही साडी वेअर केलेलं. शक्य झालं तर मी तिथं व्हिडिओ काढणार आहे, नाही शक्य झालं तर नाही काढणार. तर हे अशा पद्धतीनं आपलं साधं सिंपल पटापट न वेळ जाता हे असं तुम्ही पण करून बघू शकताय. तुमच्या स्वतःच्या ब्लाऊजला आणि असं घाई गडबड असली तर तुम्ही पण असंच नक्की करा, हेच माझी इच्छा आहे. चला तर मग अजिबात वेळच नाही आहे, चला मग बघूया. इथं दोन साड्या आल्या ठेव काही ब्लाऊज शिवण्यासाठी. आत्ता ज्येष्ठ मला निघायचं तर आहे गावाला, ते बोलले की आता आल्याच्या नंतर दे. तर हे बघा, ह्याच्यामध्ये हा ब्लाऊज आहे आणि हे दोन साड्या आहेत. हे बघा, ह्याच्यामधला हा ब्लाऊज आहे. मी तर आता आल्याच्या नंतरच देणार आहे. हे अशा पद्धतीनं. आणि बघू शकता इथं अजून हो का इथं एवढं शिवायचं आहे. हे बघा, इथं एवढं शिवायचं पण ठेवलं आहे. हे पण आजच आलेलं आहे, हा ब्लाऊज आजच आलेला आहे आणि हा पण आजच आलेला आहे. बघा आता आज आज जायचं आहे तरी पण हे बघा, हे एका ताईंचा आहे, हे एका मावशींचा आहे. आणि हे खाली आता दाखवलेला ते पण एका मावशीच्याच आहे. तर हे आज आज चार साड्या माझ्याकडे आल्या शिवण्यासाठी आणि हे इथं माझा असा शिवल्या साधा सिंपलच बघा अशा पद्धतीने. आता रात्री.